कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात, शहरात कर्फ्यू, जनता कर्फ्यू लागू केला, त्याचबरोबर लॉकडाऊनही केलं. तरीही लोकांना या कोरोनाची गंभीरता नसल्यामुळं शहरातील अनेक मार्गावर लोक गर्दी करतायत. वास्तविक या कोरोनाला पळवण्यासाठी, कोरोनाला नियंत्रणात आणण्यासाठी औषधोपचारपेक्षाही एकमेकाचा संपर्क नसावा हा उपचार सर्वात महत्त्वाचा असल्यामुळं शासनाने कर्फ्यू आणि लॉकडाऊन केलं. परंतु लोकांना ह्याची गंभीरता नसल्यामुळं अनेक लोक शहरातील प्रमुख मार्गावर दिसत आहेत. शेवटी पोलिसांनी कंटाळून कारवाईची धडक मोहीम हाती घेतली आहे. आज ही आपल्याला गाड्यांचा जो ढिगारा दिसतोय, हे गाड्याचा ढिगारा कुठल्याही कारवाई अंतर्गत नसून विनाकारण फिरणारे आणि लायसन नसणारे, उडान टप्पूगिरी करणारे अशा लोकांना पकडून पोलिसांनी ह्या गाड्या जप्त केल्यात आणि लॉकडाऊन संपल्यानंतरच या गाड्या देण्यात येणार आहेत. त्यामुळं शहरातील बऱ्यापैकी गर्दी आता संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळं लॉकडाऊनचा अर्थ तरी किमान नागरिकांना समजतोय. त्यामुळं आजच्या या पोलिसांची कारवाईला जनतेतून स्वागत केलं जात आहे. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नदाफ.
अनेक दर्जेदार वस्तू मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच DVP mart. विश्वासाचं अतूट नातं DVP mart. घरामध्ये लागणाऱ्या A to Z वस्तूंचे भव्य दालन. आम्ही देतो योग्य किमतीमध्ये दर्जेदार वस्तू. आमच्या मॉलमध्ये सर्व प्रॉडक्ट्सवर मोठा डिस्काउंट. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता DVP square multiplex खाली, KBP road, Pandharpur.
Pandharpur तालुक्यातील भाळवणीमध्ये काल सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पेट्रोलिंगसाठी ग्रामीण पोलीस गेले असता भाळवणीतील संजय गायकवाड हा बिनकामाचा फिरत असल्याचे दिसल्याने पोलिसांनी त्याला लायसन आहे का असे विचारले असता त्याच्याजवळ लायसन नसल्याने त्याची गाडी पोलीस घेऊन येऊ लागले असता त्याच्या घरातील इतर 6 लोकांनी मिळून पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी पोलीस स्टेशनची फिर्याद घेऊन सरकारी कामात अडथळा आणि इतर कलमान्वये 7 जणांवर गुन्हे दाखल करून दोघांना ताब्यात घेतले आहे. या गुन्ह्याचा तपास API Mainuddin Khan हे करीत आहेत.
आम्ही जपतो आचारशुद्ध, विचारशुद्ध, थेंबा थेंबात शुद्धता, शुद्धतेचे संस्कार. हीच आमची ओळख म्हणजेच संस्कार दूध डेअरी. आमच्याकडे म्हशीचे व गाईचे शुद्ध तूप मिळेल, तसेच दुधापासून बनविलेले.
सध्या कोरोनाचा मुकाबला करताना शासनाने अनेक उपाययोजना केल्या असून त्यावर सध्या काम सुरू आहे. त्यामुळे हा नकटा चिनी कोरोना आजार आपल्या पंढरपुरात आला नाही, परंतु याची गंभीरता लक्षात घेता अशा कोरोनाग्रस्तांची संख्या वरचेवर वाढताना दिसते. त्यातच मुंबई, पुणे येथून अनेक लोक नातेवाईक बनून आपल्या शहरात वास्तव्यास आल्याने तेथील संसर्ग आपल्या शहरात होऊ नये याची खबरदारी नगरपालिका, पोलीस आणि वैद्यकीय पथकाने घेतली आहे. परंतु आता नगरपालिकेने या कोरोनावर आणखी घट्ट फास आवळण्यासाठी होम टू होम वैद्यकीय पथक फिरवत असून घरातील प्रत्येक लोकांची आणि बाहेरगावाहून आलेल्या लोकांची माहिती घेत आहे. अशा पथकाला नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन नगरपालिकेचे मुख्याधिकारी अनिकेत मानोरकर यांनी केलं आहे.
आज पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक माननीय सागरजी कवडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करण्याच्या संदर्भानं या ठिकाणी शांतता कमिटीची बैठक झाली. या शांततेच्या कमिटीच्या बैठकीमध्ये या पद्धतीने ठरलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दिनांक 14 एप्रिल रोजी होणारी जयंती जी आहे ही जयंती सर्व आंबेडकरी जनतेने घरोघरी करावी, कारण या भारत देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये कोरोनासारखा महाभयंकर असा रोग या ठिकाणी आलेला असताना या रोगाला आपण सर्वांनी फेस करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती सार्वजनिक ठिकाणी करणं हे उचित ठरणार नाही, कारण हा रोग अत्यंत भयानक असल्यामुळे संपूर्ण भीमसैनिकांनी, जिल्ह्यातील सर्व भीमसैनिकांनी, कार्यकर्त्यांनी अतिउत्साह न दाखवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती घरोघरी करावी आणि पंढरपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे स्मारक आहे या स्मारकाला प्रशासनाच्या वतीनं आदरणीय कवडे साहेब आणि प्रांतसाहेब सचिनजी ढोले साहेब या प्रशासनाच्या यांच्या वतीनं या पुतळ्यास पुष्पहार 14 तारखेला अर्पण करण्यासाठी या ठिकाणी शांतता कमिटीमध्ये ठरलेलं आहे. तर सर्व जनतेला, आंबेडकरी जनतेला असे आवाहन करतो की येणारी जयंती ही आपल्या घरोघरी करावी.
या उन्हाळ्यामध्ये कूलर घ्यायचंय? चला तर मग कृष्णा एंटरप्राइजेसमध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारचे desert cooler, room cooler, plastic cooler मिळतील. तसेच कूलरच्या मोटारीचे व पंपाचे उत्पादक व होलसेल विक्रेते. आमचा पत्ता Krishna enterprises, Pandharpur Pune road, Monde bullet showroom शेजारी, इसबावी, पंढरपूर.
हॅलो. हां, आव्हाड साहेब नमस्ते.
हा रोहितजी, आपण फोन केला होता.
येस, नाही तुमचं काम चांगलं चाललं आहे आणि सोलापूरचे पण काही मंडळी म्हणतात की तुम्ही बरेच लोकांबरोबर टचमध्ये आहात.
हम्म.
आणि त्या पद्धतीने मग आपण काय करतो की बारामती ॲग्रो माझी कंपनी आहे,
हम्म.
तर त्या कंपनीच्या मदतीने आपण जेव्हा केव्हा राज्यावर अडचण येत असते तेव्हा आपण मदत करण्याचा प्रयत्न करत असतो.
हम्म. हम्म.
तर यंदा आपण जे सॅनिटायझर आहेत तर ते सॅनिटायझर ते कलेक्टर साहेबांना, SP ऑफिसला, म्हणजे आपले सगळे पदाधिकारी अधिकारी जे आहेत प्रशासकीय, ते आपल्या सर्वांसाठी झटतात, त्यांना ते देण्याचा आपण तो प्रयत्न करत असतो. तर एकदा तुम्ही बोलला होता की मी जिथं असेल मला काही लागत असेल तर मी तुला सांगत जाईल, तर सॅनिटायझरबद्दल तुम्ही बोलला होता.
नाही, मला वाटतं की हे सॅनिटायझर आणि बाकीच्याही काही ज्या काही गोष्टींचं आम्हाला गरज आहे, म्हणजे तुम्ही स्वतःहून एवढ्या दातृत्व दाखवतात, तर मराठीमध्ये एक म्हण आहे, देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्याने घेत जावं, देता देता देणाऱ्याने घेणाऱ्याने देणाऱ्याचा हातच घ्यावा.
बर बर हो. <laughs>
तर तुम्ही माझ्या सोलापूरमध्ये द्याच, मी तिथला पालकमंत्री आहे, पण माझ्या मतदारसंघात सुद्धा अतिशय गरीब लोक राहतात, पोलीसही खूप बंदोबस्त लावलेला आहे, तर तिथेही पाठवलं तर योग्य होईल.
ये बर
तुम्ही पवार खानदानाची परंपरा पुढे चालवतात, त्याबद्दल तुमचे आभार.
ये नाही
आणि जेवढ्या लवकर येईल तेवढं करा. मी आता सोलापूरला लगेच निरोप देतो आणि सोलापूरचे कलेक्टर तुमच्याशी बोलतील.
नाही नाही, लोकांसाठी काही पण, आणि तुम्ही साफ मनाने मागताय तर मी ठाणे जिल्ह्याला पण ते एक पाठवतो, एक 600-700 लिटर, 1000 लिटर, आणि इकडे 600-700 litre पाठवतो.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, thank you. आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.
काळजी घ्या आपण. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you, thank you very much. Thank you.
आम्ही जपतो आचारशुद्ध, विचारशुद्ध, थेंबा थेंबात शुद्धता, शुद्धतेचे संस्कार. हीच आमची ओळख म्हणजेच संस्कार दूध डेअरी. आमच्याकडे म्हशीचे व गाईचे शुद्ध तूप मिळेल. पंढरपूर.
गेले 20 दिवस झालं आपल्या महाराष्ट्रावर तर नाही तर अख्ख्या जगावर जे संकट कोसळलेलं आहे, या संकटानिमित्त शिवसेनेचे आमचे शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, आमचे संपर्क प्रमुख तानाजी सावंत, जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, आमचे जयवंतराव माने, साईनाथ भाऊ अभंगराव यांच्या आदेशाने गेले 8 दिवस झालं पंढरपूर शहर तालुक्यामध्ये ज्या ज्या भागात फिरत आहे, ह्या लॉकडाऊनमुळं जे ते लोक घरी आहेत, आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून अनेक वार्डामध्ये मास्क वाटप केले, फ्रूट्स, अन्नधान्य वाटप केले. ज्या ज्या ठिकाणी गरज वाटेल त्या त्या ठिकाणी आमचा शिवसैनिक पोचून तिथल्या तिथल्या लोकांना जे ज्या ज्या लोकांना गरज आहे तिथं तिथं शिवसैनिक पोचण्याचं काम करत आहे. आणि हे काम येणाऱ्या 15 तारखेपर्यंत आमचा प्रत्येक शिवसैनिक अंग झाडून करत आहे. कालच आमची शिवसेने जिल्हा प्रमुख मान्य उद्धव साहेबांना एक पत्र लिहिलं. पंढरपूर शहर आणि तालुक्यामध्ये ह्या रेशन कार्ड किमान 70,000 रेशन कार्डाचा घोळ आहे. ज्यांचे थंब नाहीत, ज्यांची नोंद नाही, अशांना रेशन कार्ड मिळत नाही. तर आमच्या जिल्हा प्रमुखांनी माननीय उद्धव साहेबांना विनंती केलेली आहे की ज्यांचं कार्ड आहे, थंब नसतील, त्यांचं ऑनलाईन नोंद नसेल, अशांना त्यांचं मतदान ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल, अशांना बघून जे मोफत धान्य आहे, जे सरकारी काही रेट आहे त्या माध्यमातून धान्य वाटप करण्यात यावं. तसेच पंढरपूरच्या तहसीलदारांना आम्ही विनंती केलेली आहे, पंढरपुरातील काही वार्ड आम्हाला शिवसेनेला दत्तक द्या, त्या वार्डाच्या माध्यमातून आमचे शिवसेनेचे पदाधिकारी ज्या रेशन दुकानदाराला माल येणार आहे, ज्या लोकांना तिथले पैसे भरायचे आहेत ते सर्व पैसे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी भरणार आहेत आणि त्या प्रत्येक वार्डातल्या लोकांना ते धान्य मोफत कसं मिळेल हे सर्व आमचे शिवसैनिक करणार आहेत आणि तहसीलदारांनी याला परवानगी दिलेली आहे. आज आम्ही इथं जे ज्येष्ठ नागरिक आहेत, गेले 20 दिवस त्यांना घराच्या बाहेर पडता येत नाही, त्यांना रोज औषध गोळ्या चालू आहेत पण ते आणायला जाऊ शकत नाहीत. अशांसाठी शिवसेनेच्या मार्फत आम्ही त्यांचे जे रेग्युलर औषध गोळ्या चालू आहेत, त्यांच्या चिठ्ठ्या घेतलेल्या आहेत, त्या औषध गोळ्या आम्ही आणलेल्या आहेत. इथं CO साहेबांच्या हस्ते कार्यक्रम ठेवलेला आहे. इथं 10-5 लोकांना आम्ही गर्दीमुळं इथं देणार आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन आमचा शिवसैनिक त्यांच्या औषध गोळ्या पोच करणार आहे. अशा मार्फत इथून पुढं येणाऱ्या काळामध्ये ह्या 5-6 दिवसात माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की नशिबाने सोलापूर जिल्ह्यात एकसुद्धा आपल्या पेशंट नाही. आजच माननीय उद्धव साहेबांनी कॅबिनेटची एक बैठक घेतलेली आहे आणि मला अपेक्षा आहे की ह्याचा निर्णय असा होईल की ज्या ज्या जिल्ह्यात असा पेशंट नाही त्या जिल्ह्यात परत रेग्युलर सोय चालू होईल आणि ही जर सोय आपल्या सोलापूर जिल्ह्यात व्हावी अशी जनतेला अपेक्षा असेल तर ह्या पंढरपूर आणि सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या काळात ह्या 5-6 दिवसात कुणीही घराबाहेर पडू नका. ज्यांना काय
पंढरपूरमधील मिसळप्रेमींसाठी खुशखबर, कारण पंढरपूरमध्ये सुरू झालाय पुण्यातील सुप्रसिद्ध कृष्णा मिसळ कट्टा. आमच्याकडे पुण्याची झणझणीत स्पेशल मिसळ तसेच दही मिसळ, दावणगिरी डोसा, स्पंज डोसा, स्पेशल पुरी भाजी, जम्बो वडापाव, स्पेशल मठ्ठा मिळेल. कृष्णा मिसळ कट्ट्याची स्पेशल मस्तानी 99 रुपयात अनलिमिटेड. आमचा पत्ता कृष्णा मिसळ कट्टा, पंढरपूर पुणे रोड, मोंडे बुलेट शोरूम शेजारी, इसबावी, पंढरपूर.
आणि हे जे काही युद्ध आहे, मला खात्री आहे आपण जी काळजी घेतो आहोत ही काळजी बघितल्यानंतर इथपर्यंत आपण जाणार नाही, जायची वेळ येणार नाही. आकडे वाढतायत, जरूर वाढतायत. हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की हा जो काळ आहे तो काळ विषाणूच्या गुणाकाराचा आहे, गुणाकाराचा आहे. मी आता आपल्याला आकडेवारी जर का द्यायची झाली तर ती पण माझ्याकडे आहे. आत्तापर्यंत आपण किती हजार चाचण्या केल्या त्या जर का बघितल्या तर आत्ता सुमारे आपण ज्यांना विलगीकरण कक्षात ठेवलेलं आहे त्याच्यात सुमारे 21,000 आहेत. 34,000 हे आपल्या एकूण आपण जे काही केलेले आहेत त्याच्यामध्ये हे विलगीकरण केलेलं आहे. अलगीकरण म्हणजे आयसोलेशन ह्याच्यात 2200 लोक आहेत. साधारणतः आपल्याकडे आपण ज्या काही चाचण्या केल्या त्या 15-17 हजाराच्या आसपास आतापर्यंत केलेल्या आहेत. त्याच्यात 1018 म्हणजे आता तो जो काय आकडा आला तो आहे, पण ज्यांची लक्षणं गंभीर नाहीत, साधारणतः आपण हजाराचा आकडा धरला तर ज्यांची लक्षणं गंभीर नाहीत असे साधारणतः 610 आहेत, म्हणजे ज्यांना सौम्य लक्षणं आहेत. त्याच्यानंतर 110 असे आहेत की ज्यांना साधारणतः लक्षणं आहेत, ह्याच्यापैकी 26 गंभीर आहेत. घरी म्हणजे बरे होऊन घरी गेलेत ते 80 आहेत आणि दुर्दैवाने मृत्यू पावलेल्यांची संख्या ही 64 आहे. आपल्याकडे आकडा वाढतोय ह्याची कारणं ही कोणी समजून घ्यायला पाहिजे. आपण आता रुग्ण येण्याची वाट नाही बघत, आपण घरोघरी जाऊन ती चाचणी करतोय. चाचणीची संख्या वाढवलेली आहे. म्हणजे आपण इतर ठिकाणी काय झालेलं होतं की रुग्ण येण्याची वाट बघितली जात होती, आता आपण तसं नाही करत. मुंबईमध्ये थोडंसं चिंताजनक आहे, जरूर आहे, पण मुंबईत आपण चाचण्यांची संख्या वाढवलेली आहे, पुण्यात वाढवलेली आहे. जिथे जिथे शक्यता आहे, जिथे जिथे शक्य होत आहे तिथे आपण चाचण्या वाढवतो आहोत. काही काही नवीन नवीन गोष्टी येत आहेत. अनेकदा असंही होतं की रॅपिड टेस्ट किट तो का नाही वापरत, त्याच्याबद्दल विचार चालू आहे. पण ह्या सगळ्याला प्रमाणपत्र लागतं, प्रमाणित करून घ्यावं लागतं. जसं मी मागेही सांगितलं की PPE kit आहे आपल्याकडे कमी आहे, तुम्ही घेत का नाही बाजारातून? बाजारातून घेतो, पण तो घेण्याला सुद्धा एक दर्जा असावा लागतो, व्हेंटिलेटरला सुद्धा एक त्याला खास दर्जा असावा लागतो. सगळ्या गोष्टी या प्रमाणित करून आपण घेतो आहोत. हे सुद्धा रॅपिड टेस्ट किट, त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा आणि चाचपणी सुरू आहे. ज्या क्षणी त्याला परवानगी मिळेल, ज्या क्षणी ते उपलब्ध होतील तेव्हा जास्तीत जास्त चाचणी किट हे महाराष्ट्रात आपण आणल्याशिवाय राहणार नाही, ह्याची खात्री बाळगा. एकूणच काय, चिंतेचं कारण जरूर आहे, पण घाबरून जाण्यासारखं नाही. आजपर्यंत आपण हा चौथा आठवडा पूर्ण केल्यानंतरही आकडे हे ज्याचे त्यांनी बघावे, तज्ज्ञांनी बघावे. अजूनही मी त्याच्याबद्दल जास्त काही बोलत नाही, कारण जर का काही आपण सांगितलं की तसं काय तेवढं प्रमाण नाही, नाही तसं नको, वाढ होते हे मानलं पाहिजे, पण ही वाढ एक सुद्धा वाढ होता कामा नये. उलटं हा जो आकडा आहे तो आपल्याला सगळ्यांना मिळून लवकरात लवकर शून्यावरती आणायचा आहे. आणि आजपर्यंत तुम्ही जे काय मला सहकार्य केलेलं आहात, हे सहकार्य त्या सहकार्याच्या जोरावरतीच तर हे सगळं करतोय. दुसरं सोबत आहे कोण? संपूर्ण जग, जसं अमेरिका, मी तुम्हाला सांगितलं की अमेरिका आपल्या देशाकडे औषधं मागत असेल तर ह्या युद्धामध्ये आपणच आपले वीर, आपणच आपले शत्रू आणि आपणच आपले रक्षक. घर हे आपले गडकिल्ले आहेत, त्या घरामध्ये राहा, आपण सुरक्षित आहात. लवकरात लवकर ही परिस्थिती आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण त्यातून बाहेर पडू ही खात्री मला आहे. आणि आजपर्यंत जे सहकार्य तुम्ही मला दिलं या पुढेही ते तसंच द्याल अशी खात्री बाळगतो. सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे कोविड-19च्या दृष्टिकोनातून कामकाज चाललेलं आहे त्याचा माननीय मंत्री महोदयांनी आढावा घेतला. लोकप्रतिनिधींचं म्हणणं काय होतं ते ऐकून घेतलं. प्रशासनाने काय व्यवस्था केलेली आहे, सध्या काय परिस्थिती आहे याचाही आढावा घेतला. पुढं उद्भवू शकणारी परिस्थिती त्याच्यावर कशी मात करायचं आहे याच्यावरही चर्चा झाली आणि या प्रकारे आणि आणखी चांगलं काम करून आपण याच्यावरती मात करू शकतो हे सांगितलं. परंतु त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मेसेज दिला गेलेला आहे तो हाच आहे की नागरिकांनी शक्यतोवर 99.9% घरीच राहावं. घराच्या बाहेर पडायचं असेल तर आपला जो मास्क आहे तो वापरावा, तो आपण घरीच बनवू शकतो. हात धुवावेत, सॅनिटायझेशन वापरावं आणि सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करावं. हे आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून ह्या कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव वाढणार नाही. आणि त्याकरिता आपल्या सर्वांच्या माध्यमातून परत मी एक वेळेस आपल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण आपल्या घरामध्येच राहावं आणि जर खरोखरच गरज पडली तर हे जे मास्क वापरणं असेल, हात धुणं असेल, सॅनिटायझेशन असेल आणि सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं असेल ते आपण सर्वांनी करावं. हा याच्यामधून मेसेज आहे.
सर, कोणते कोणते एरिया सील केले जातात?
नाही, आपण आपल्याकडे जे लेटेस्ट 2 पेशंट झालेले आहेत, एक मोमिनपुऱ्यामधला आहे, दुसराही त्याच एरियाचा जवळपासचा आहे. दोन्ही एरिया आपण 100% क्वारंटाईन केलेले आहेत. त्यामध्ये आतून बाहेर येणार का बाहेरून आत जाणाऱ्याला आपण बंदी केलेली आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू आहे. त्या ठिकाणी कंटेनमेंट झोन तयार केलेला आहे. कंटेनमेंट झोननुसार सर्वे चालू आहे दररोज आणि त्यानुसार आवश्यक ती कारवाई पुढची पण केली जात आहे. हे आपल्या यासाठी करावं लागत आहे की जेणेकरून जो प्रसार तिथं जर झालेला असेल किंवा इतर कोणामध्ये असेल तो बाहेर पडू नये किंवा आतल्या मध्ये जाऊ नये. तो सर्व एरिया सॅनिटाईज पण केलेला आहे आणि त्यामुळे माझी विनंती की असे अजूनही कुणी सिम्टमॅटिक पेशंट असतील ते नागपूर महानगरपालिकेच्या कंट्रोल रूमला कळवावेत किंवा आमच्या डायरेक्टली हॉस्पिटलमध्ये येऊन सांगावं, जेणेकरून आपल्यावरती ट्रीटमेंट करता येईल. शेवटच्या मोमेंटला जर आपण आलात तर ट्रीटमेंट करणं शक्य होत नाही. काल जी अनफॉर्च्युनेटली डेथ झालेली ती शेवटच्या मोमेंटला म्हणजे 4 तारखेला रात्री 12 वाजता स्वतःहून ॲडमिट झाले. ॲक्च्युअली त्यांना फिवर 1 तारखेचा होता असं निदर्शनास आलेलं होतं. तर त्यांनी 1 तारखेला जर आम्हाला कळवलं असतं किंवा हॉस्पिटलमध्ये आले असते तर ती वेळ कदाचित आली नसती. म्हणून माझी अशी विनंती आहे की आपल्याला असे जर काही सिम्पटम आढळले तर निश्चितपणे हे सिम्पटम आम्हाला कळवा, आम्ही आपल्यापर्यंत पोहोचू किंवा आपण इमिजिएटली GMC किंवा IGMC हॉस्पिटलला जावं, जेणेकरून आपल्यावरती ट्रीटमेंट करता येऊ शकेल. तर असे जे जे काही आता ज्या ठिकाणी पेशंट असतील, जिथं कंजेस्टेड एरिया असेल, जिथं आम्हाला वाटतं आहे की इथं प्रसार होऊ शकतो, त्या ठिकाणी 2 एरिया आपण सील केलेले आहेत. असे पुढे जर आले तर आम्हाला पुढं पण ही कारवाई करावी लागेल. म्हणून परत नागरिकांना माझी विनंती आहे की आपल्यामध्ये कोणी आजूबाजूला सिम्टमॅटिक पर्सन्स असतील त्यांची नावं कळवा, त्यांचा फोन नंबर कळवा.
सोलापूर ग्रामीण जिल्ह्यामध्ये लॉकडाऊनच्या कालावधीमध्ये साधारण 519 गुन्हे दाखल करण्यात आले असून 2242 लोकांवरती कारवाई करण्यात आलेली आहे. याच कालावधीमध्ये साधारण 1847 वाहनं हे पोलिसांनी जप्त केलेले आहेत किंवा वाहनांवरती कारवाई करण्यात आली असून मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिकच्या केसेससुद्धा करण्यात आलेल्या आहेत. सध्या जिल्ह्यामध्ये जो प्रतिसाद आहे लॉकडाऊनला तो अतिशय उत्कृष्ट आहे. याच्याबद्दल सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील जनतेचा मी धन्यवाद देतो. असाच इथून पुढे प्रतिसाद या जनतेने द्यावा आणि आवश्यकता नसल्यास घराच्या बाहेर पडू नये, सोशल डिस्टन्सिंगचा योग्य तो वापर करावा. असं केल्यास सोलापूर जिल्हा जो आत्तापर्यंत करोनामुक्त आहे तो इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा करोनामुक्त राहावा यासाठी प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावे.